सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण चालू केला आहे आमच्या जुन्या शाळेमधून. म्हणजे 5वी ते 10वीचं आमचं शिक्षण इथे झालेलं. श्रीद्याला घेऊन आलेलो मी आमची शाळा दाखवायला. चला तर आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. श्रीदा, हाय कर आपल्या ब्लॉगला. हाय. तर मित्रांनो, पाहू शकता, ही आहे आमची शाळा, न्यू इंग्लिश स्कूल, शिरोली बुद्रुक. मी तुम्हाला खास माझ्या ह्या शाळेवरच एक ब्लॉग पण आणणार आहे तुमच्यासाठी, की मी 5वीला कोणत्या वर्गात बसायचो, 5वी ते 10वीपर्यंत कोणत्या वर्गात बसायचो. आणि इथे वरती पण आहे शाळा, जिथे म्हणजे ज्यावेळेस आम्ही शाळेत होतो त्यावेळेस 8वी 9वीचे वर्ग भरायचे आणि टेक्निकलचे वर्ग भरायचे. <clears throat> आणि हे आहे आमच्या शाळेचं ग्राउंड. मित्रांनो, खूप साऱ्या आठवणी आहे शाळेच्या. हा, चला जायचं, चला चला जायचं. आताच आपण श्रीद्याला घरी सोडले. शाळेचा जास्त ब्लॉग घेता आला नाही, कारण की ती थोडीशी रडायला लागली आणि आता पण मला सोडत नव्हती, बोलत होती का माझे छोटे बाप्पा तुमच्याबरोबर जायचं, तुमच्याबरोबर जायचं. आता तिला फसवून तिच्या मम्मीकडे सोडलेलं आहे. चला तर आता आपण डायरेक्ट भेटूया हॉटेलवर. आता आपण पोचलो आपल्या हॉटेलवर आणि अमूलची आपल्याला हॉटेलवर सेवा आलेली आहे. डायरेक्ट त्यांनी हॉटेलवर प्रोडक्ट आणून दिले आहे. अमूल कूल आणि अमूलचे छास आहे आणि फ्रेश क्रीम पण मागवलेली आहे आपण, कारण की आता उन्हाळ्याचे दिवस आहे मित्रांनो, हे जास्त छास आणि हे जास्त विकलं जातं. त्यांनी आपल्याला आणून दिलेलं आहे. बाहेर खूप उन्हाचा तडाखा वाढलेला आहे आता, खूपच जास्त ऊन आहे. संध्याकाळी 4 नंतर मामाच्या गावात फ्रेश हवा सुटते. हे आमचे गणपती बाप्पा आणि इथून आपल्याला दिसतो निसर्गरम्य जुन्नर. चला तर मित्रांनो, आता आपली सगळी कामं करून घेऊया. मित्रांनो, आत्ताच आपल्याकडं अमूलचा माल आलेला आहे आणि बाहेर ऊन पण जास्त असल्यामुळे कस्टमर मागतं हे, तर आपण पहिले हे फ्रीजमध्ये थंड करायला ठेवूया. तर आता आपण पहिलं फ्रीज रिफ्युल करून घेऊया. खूपच जास्त गरमी वाढल्यामुळे ह्याला खूप जास्त मागणी आहे आता आपल्याकडे. छास पण आलेले आहे, हे पाहू शकता तुम्ही आपल्याकडे. अमूलचं मस्ती छास पण आलेले आहे, हे पण आपण लावून घेऊया.
मित्रांनो, आता वाजले आहेत संध्याकाळचे 4:45 आणि आता आपली इथली सगळी कामं उरकलेली आहेत. आता आपण चाललो आहोत जुन्नरला, कारण की आपली FZ जी गाडी आहे ती सर्व्हिसिंगला टाकायची आहे आपल्याकडे आणि ती आहे आपल्या मामाच्या इथे म्हणजे अथर्वकडं. तर आता आपण पहिलं तिथे जाऊया, अथर्वला घेऊया, FZ सर्व्हिसिंगला टाकूया, पुन्हा अथर्वला सर्जनवाडीला सोडूया आणि येऊया पुन्हा मामाच्या गावात. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता आपली FZ सर्व्हिसिंगला लावायला आणि आपल्याला कोण भेटले बघा. <laughs> आपला आथू भेटलेला आहे इथं. तोच आपली FZ घेऊन आलेला आहे इथं, कारण की 8-10 दिवस त्याच्याकडेच होती ती, तिथे ठेवलेली म्हणजे मी. आणि आता आपली FZ कुठे सर्व्हिसिंगला आणलेली आहे हे मी तुम्हाला दाखवतो. मागे पाहू शकता तुम्ही, आपल्या मागे शिवनेरी किल्ला आहे, म्हणजे ही शिवनेरी किल्ल्याची बॅक साईड आहे जुन्नरच्या अपोजिट साईडला. आणि मी तुम्हाला आता दाखवतो आपली FZ कुठे सर्व्हिस होती. हे पाहू शकता मित्रांनो, श्री मोटार्स विकास दादाचं हे गॅरेज आहे आणि हे आहे आपली ही वरसुबाईची टेकडी आहे जुन्नरची आणि त्याच्या शेजारीच आहे विकास दादाचं हे गॅरेज. आणि आपली FZची पहिल्यापासून सर्व्हिस विकास दादानीच केलेली आहे. ही आपली FZ MH 14 GL 963. भरपूर दिवस झाले त्याची सर्व्हिसिंग केली नव्हती, मग म्हटलं सर्व्हिसिंगला घेऊन यावं. तर आता आपण विकास दादाला त्याची चावी देऊया. विकास दादा, हाय कर. हा विकास दादा आहे. आणि दादा, नाव काय तुमचं? संकेत दादा आहे. आपली FZ पहिल्यापासून विकास दादांकडेच असती. आता मी तुम्हाला दाखवलेलं आहे विकास दादांचं गॅरेज पण कुठे आहे. चला तर आता विकास दादांना चावी देऊया, आपल्या FZला काय काय झालं सांगूया आणि जाऊया आपल्या मामाच्या गावाला. आता विकास दादाकडे आपण गाडी दिलेली आहे. आता तुला घेऊन जाऊया, तुला घरी सोडूया. अथुनी काय यात्रेला अजून आपल्याला बोलावलेलं नाही, तरी पण आपण यात्रेला जायचं, कारण की मामाच्या गावची यात्रा आहे. <laughs> चला तर आता आपण मामाच्या घरी जाऊया. हे आहे आपलं वरसुबाईचं मंदिर आणि वरसुबाईच्या मंदिराच्या अपोजिटच आहे हरिण टेकडी. म्हणजे हे जुन्नरचं फेमस हरिण टेकडी आहे. हा रोड जो आहे तो जुन्नरवरनं येतो आणि इथे मागे पाहू शकता शिवनेरी किल्ल्याचं कडेलोट दिसत आहे वरसुबाईच्या मंदिराच्या मागे. चला तर आता आपण दर्शन घेऊया देवीचं. आणि तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत पंचलिंगाला. हे जुन्नरमधलं खूप जुनं शिव मंदिर आहे, याला इतिहास पण खूप चांगला आहे आणि हे शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशीच आहे, म्हणजे जुन्नरमध्ये आहे. चला तर आता आपण भगवान महादेवाचं दर्शन घेऊया.
इथं कुंड आहे मित्रांनो आणि ह्या कुंडाचा सुद्धा खूप जुना इतिहास आहे. हे जे नंदीच्या मुखातून पाणी पडते हे 12ही महिने पडत असते मित्रांनो आणि हा कुंड कधीच आटत नाही. खूप जुना जुना इतिहास आहे आपल्या ह्या मंदिराला. आणि असं बोलतात की ह्या कुंडाचं पाणी आपल्या शिवनेरी किल्ल्यावरून येतं. पाहू शकता इकडे हा शिवनेरी किल्ला आहे मागे आणि त्याच्याच पायथ्याशी आहे आपलं पंचलिंगाचं मंदिर. चला तर मित्रांनो, आता आता आतमध्ये जाऊया आपण आणि पंचलिंगाचं मंदिर कसं आहे, शिवलिंग कसं आहे मी तुम्हाला आता दाखवतो. चला. मंदिराचं रिनोव्हेशनचं काम चाललेलं आहे इथे. खूपच सुंदर मंदिर आहे. अथर्व, खूप छान असं आपलं आता पंचलिंगाचं दर्शन झालेलं आहे. खूप दिवसांनी आल्यानंतर खूप प्रसन्न वाटलं मनाला आणि आमची महादेवावर तर श्रद्धा आहेच, त्यामुळे आम्हाला नेहमी प्रसन्नच वाटतं इथे मंदिरात येण्यासाठी. पण पंचलिंगाला येण्याचा योग खूप दिवसांनी आला, खूप छान वाटलं. चला तर आता आपण अथर्वला घरी सोडूया आणि निघूया आपल्या हॉटेलवर जायला. आताच मित्रांनो अथर्वला आपण सोडून चाललेलो आहोत आपल्या हॉटेलवर. शॉर्टकट घेण्याच्या नादात ह्या जंगला जंगलातून चाललेलो आहे मी. <laughs> पाटाच्या रस्त्याने आलोय हायवे सोडून. चला तर आता आपण भेटूया हॉटेलवर. मित्रांनो, आलेले आहोत आपण आपल्या हॉटेलवर आणि किरणनी सगळ्या झाडांना व्यवस्थित पाणी सोडलेलं आहे. दाखवतो तुम्हाला, पाहू शकता. उन्हाळ्याच्या दिवसात एवढं झाडांना छान पाणी भेटल्यावर एकदम हिरवीगार राहतात ते. इकडे पण पाहू शकता तुम्ही. एकदम छान झाडांना पाणी गेलेले आहे.
हे पाहू शकता जुन्नर शहर तिकडे कसं दिसत आहे. आणि प्राची आणि मी मस्त हवेचा आनंद घेत बसलेलो आहे. आणि ही मनीमाऊ सुद्धा आमच्या बरोबर पिल्लांना सोडून इथे बसली आहे. पाहू शकता तुम्ही, तिला अर्धा तास झालं ती उठतच नाहीये. ती पण मस्त लाड करून घेते प्राचीकडून. हे पाहू शकता मित्रांनो, लहान लहान मुलं आपल्या इथल्या झिपलाईनचा कसा आनंद घेतात.
आईला बसायचं पण.
आता वाजलेले आहेत रात्रीचे 12 आणि वेळ झाली आपला ब्लॉगला इथेच थांबवायची. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला यापुढे मिळत राहतील. चला तर आता आपण आजचा ब्लॉग इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.